सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निबंध स्पर्धा ठेवलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण आत्मनिर्भर भारत हा विषय देखील त्या निबंध स्पर्धेसाठी ठेवलेला आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून केवळ सरावासाठी हा व्हिडिओ देत आहोत, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल की नेमका निबंध कसा लिहायचा, तर एक नमुना म्हणून देत आहोत तुम्हाला हा. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, इतर व्हिडिओ देखील निबंधाच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले. तर चला बघूया आपण. सर्वप्रथम प्रस्तावना. भारत हा जगातील एक प्राचीन आणि संपन्न इतिहास असलेला देश आहे. आत्मनिर्भर भारत हा निबंध लिहिताना आपण या प्रकारे प्रस्तावना सुरू करू शकतो. हजारो वर्षापासून भारताने जगाला अध्यात्म, संस्कृती, ज्ञान, विज्ञान, गणित, औषधशास्त्र, व्यापार आणि तत्वज्ञान यांची देणगी दिली आहे. पण गेल्या काही शतकामध्ये परकीय आक्रमण, गुलामगिरी, आर्थिक शोषण आणि जागतिक स्पर्धेमुळे भारत मागे राहिला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने आत्मनिर्भरतेच्या दिशे दिशेने पावले टाकली, परंतु जागतिकीकरण, औद्योगिकरण आणि परकीय आयातावरील अवलंबित्व यामुळे स्वदेशी संकल्पना दुर्लक्षित झाल्या. मे दोन हजार वीसमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आत्मनिर्भर भारत ही संकल्पना पुढे आणली. कोविड एकोणीसच्या महामारीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा झाली. जगभरातील पुरवठा शृंखला विस्कळीत झाल्या, कारण कोविडमुळे संपूर्ण जग ठप्प झालं होतं. आयात निर्यात थांबली. अनेक देशांना आपल्या स्थानिक उत्पादनावर अवलंबून राहावे लागले. त्याचवेळी भारताने आत्मनिर्भर भारत ही नवी दिशा दिली. ही नवी संकल्पना आपल्या पंतप्रधानांनी मांडली, आत्मनिर्भर भारत. कारण कोविडच्या काळात सगळं जग ठप्प झालं होतं, आपल्याला ह्या गावातून त्या गावात जाता येत नव्हतं. मग अशा वेळेस आत्मनिर्भर भारत ही माननीय पंतप्रधानांनी संकल्पना मांडली. आत्मनिर्भर भारताची संकल्पना काय आहे? तर आत्मनिर्भर भारत म्हणजे फक्त देशांतर्गत उत्पादन वाढवणे एवढेच नाही, तर स्वतःच्या संसाधनाचा उपयोग स्वतः करून जगाच्या गरजाही भागवणे हे त्यामागील तत्त्वज्ञान आहे. जसे आपण कोविडच्या लसचा आपण शोध लावला, आपल्या भारतातल्या लोकांना तर दिली, पण जगाला पण आपण लसी दिल्या. यामध्ये स्वदेशी उत्पादनाचा वापर, नव्या उद्योगांना चालना, स्थानिक उद्योजक व शेतकऱ्यांना मदत, तंत्रज्ञान, डिजिटल क्षेत्र आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन, परकीय आयातावरील अवलंबित्व कमी करणे हे घटक यात समाविष्ट आहे. मित्रांनो, आत्मनिर्भर भारताचे पाच स्तंभ आहे. पंतप्रधान मोदीजींनी या संकल्पनेचे प्रमुख पाच स्तंभ सांगितलेले आहे. पहिला आहे अर्थव्यवस्था, गतिमान, नवोन्मुख आणि विकासविमुख अर्थव्यवस्था उभी करणे. पायाभूत सुविधा, आधुनिक भारताची ओळख निर्माण करणारी मजबूत आणि टिकाऊ सुविधा. तंत्रज्ञान प्रणाली, एकविसाव्या शतकाच्या गरजानुसार पारदर्शक, डिजिटल आणि कार्यक्षम प्रणाली. लोकसंख्या, तरुण, कुशल आणि सृजनशील मानवसंपत्तीचा योग्य वापर. आणि पाचवा आहे मागणी, भारतात असलेल्या मोठ्या बाजारपेठेची क्षमता वापरून उत्पादन वाढवणे. आत्मनिर्भर भारतसाठी त्यावेळेला पॅकेज देखील जाहीर केले होते दोन हजार वीसमध्ये. कोविडच्या काळात भारत सरकारने वीस लाख कोटीचे आर्थिक पॅकेज जाहीर केले मित्रांनो. यामध्ये एम एस एम ई सूक्ष्म लघु व मध्य मध्यम उद्योग जे आहे यांना कर्ज सवलत, शेतकऱ्यांना अनुदाने, गरीब व मजुरांना थेट मदत. म्हणजे कोविडच्या काळामध्ये गरिबांच्या अकाउंटमध्ये पैसे दिले गेले, मजुरांच्या आपण बघितले एवढंच काय रिक्षावाल्याच्या अकाउंटमध्ये देखील पैसे दिले गेले. आरोग्य क्षेत्राला विशेष निधी, आरोग्य क्षेत्राला खूप मोठा निधी दिला गेला. मेक इन इंडिया उपक्रमाला चालना यांचा समावेश यामध्ये करण्यात आला. आत्मनिर्भर भारताची गरज काय आहे तर खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. बघा, आत्मनिर्भर भारताची गरज याच्यासाठी आहे आयात आयातावरील अवलंबित्व कमी करणे. दर भारत दरवर्षी अब्जावधी डॉलर किमतीचे तेल, इलेक्ट्रॉनिक्स, यंत्रसामग्री आयात करतो. यामुळे परकीय चलनाची मोठी हानी होते. त्यानंतर रोजगार निर्मिती, बेरोजगारी ही मोठी समस्या आहे. स्थानिक उद्योग उभे राहिल्यास लाखो लोकांना, तरुणांना रोजगार मिळू शकतो. ग्रामीण व कृषी विकास, आत्मनिर्भर भारतामुळे शेतकऱ्यांना उत्पादनासाठी योग्य दर आणि तंत्रज्ञान मिळेल. जागतिक स्पर्धा, भारताने स्वतःचे ब्रँडेड व तंत्र तंत्रज्ञान विकसित केले तर जागतिक बाजारपेठेत त्याची स्पर्धा वाढेल. राष्ट्रीय सुरक्षा, संरक्षण सामग्री प्रक्रिये परकीय आयात फेटाळू टाळून स्वदेशी उत्पादने वाढवणे आवश्यक आहे. आत्मनिर्भर भारताची वैशिष्ट्ये बघा. वोकल फॉर लोकल, आपल्या स्थानिक उत्पादनांचे जागतिकीकरण, त्या टायमाला हे स्लोगन खूप वापरलं गेलं. डिजिटल इंडिया, नवे उद्योग, ऑनलाईन व्यवसाय आणि तंत्रज्ञानाची वाढ. स्टार्टअप्सना प्रोत्साहन, तरुणांना, उद्योजकांना नवसंकल्पनांसाठी संधी. यावर आजही स्टार्टअप संदर्भात आजही मोठ्या मोठ्याले सेमिनार भरले जातात. महिलांचा सहभाग, यामध्ये महिलांच्या उद्योजकतेला चालना देणे, शाश्वत विकास, पर्यावरणपूरक उत्पादन व ऊर्जा स्रोतांचा वापर करणे. आत्मनिर्भर भारताचे फायदे, आर्थिक प्रगती होईल, रोजगारात वाढ होईल, परकीय चलन वाचेल, ग्रामीण विकास होईल आणि जागतिक याच्यामध्ये भारत एक शक्तिशाली देश म्हणून आणि स्व स्वावलंबी देश म्हणून पुढे येईल. आत्मनिर्भर भारतापुढे कोणती आव्हाने आहे? तर आव्हाने आहेत मित्रांनो गुणवत्तेची समस्या, कारण आपलं जे उत्पादन होईल ते दर्जेदार असावं. भांडवलाची कमतरता नवीन उद्योगांना, पण शासन नवीन उद्योगांना खूप मोठा निधी देत आहे. तंत्रज्ञानाचा अभाव, तंत्रज्ञानाचा अभाव ही एक समस्या आहे. त्यानंतर ब्युरोक्रसी व लाल फितशाही म्हणजे परवानग्या वगैरे नाही का, फायलीत अडकून राहणं हे होऊ नये. आणि जागतिक स्पर्धा, चीन सारख्या देशाशी स्पर्धा करणे आपल्याला करणं आहे. उपाययोजना, स्टार्टअप्स व एम एस ई यांना आर्थिक मदत. एम एस ई म्हणजे micro small and medium enterprises यांना आर्थिक मदत. संशोधन व विकास, रिसर्च अँड डेव्हलपमेंट वाढविणे, कृषी क्षेत्रासाठी तंत्रज्ञानाचा वापर, उद्योगांसाठी सोपी धोरणे, शिक्षण व कौशल्य विकास, पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोतांचा वापर. आत्मनिर्भर भारताची उदाहरणे आपल्याला देता येईल मित्रांनो. इस्रो आहे, डी आर डी ओ आहे. आपण कोविडच्या काळामध्ये कोवॅक्सिन व कोविशिल्ड या भारतीय लसी तयार केल्या, ज्या भारतातल्या लोकांना तर दिल्याच, पण परदेशात देखील आपण लोक वाचवले या माध्यमातून. जिओ, पेटीएम, झोमॅटो, ओला यासारखे डिजिटल क्षेत्रातील भारतीय स्टार्टअप्स, अशा प्रकारची काही उदाहरणं आपल्या पुढं आहे. आपल्याला शेवटी या निष्कर्षावर यावं लागेल की आत्मनिर्भर भारत ही केवळ आर्थिक मोहीम नाही तर एक राष्ट्रीय चळवळ आहे. स्वदेशी उत्पन्नाचा वापर, तरुणांची ऊर्जा, महिलांचा सहभाग, शेतकऱ्यांचा विकास आणि उद्योजकतेला चालना या माध्यमातून भारत जगातील शक्तिशाली राष्ट्रामध्ये स्थान मिळवू शकेल. महात्मा गांधींनी स्वदेशी संकल्पना मांडली, त्याच धर्तीवर आजच्या आत्मनिर्भर भारत हा नवा अवतार आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाने आपल्या दैनंदिन जीवनात वोकल फॉर लोकल या मंत्राचे पालन केले तर भारत नक्कीच एकविसाव्या जगाला दिशा देणारे आत्मनिर्भर राष्ट्र बनेल, यात कसलीही शंका नाही. मित्रांनो, या पद्धतीनं आपण थोडक्यात बघितलं. तुम्हाला एक एक तुम्हाला मदतीसाठी हा व्हिडिओ होता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया.